व्यासपीठावरील गोरे सर आणि इथं सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. त्यांनी मला इथं संधी दिलेली आहे. पुनश्च धन्यवाद. मी माधुरी उसगावकर गोव्याहून आलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे आयुष्य. कवितेचं शीर्षक आहे पान आयुष्याचे बदलायचे. दिवस नवा उगवता, दिवस नवा उगवता पान आयुष्याचे बदलायचे, पान आयुष्याचे बदलायचे. घडले जे भूत विसरावे ते नित्य, घडले जे भूत विसरावे ते नित्य. भूमिकेत नव्याने जगायचे, पान आयुष्याचे बदलायचे. किती जगावे आयुष्य नसते आपल्या हाती, किती जगावे आयुष्य नसते आपल्या हाती. आत्मभावाचे ब्रीद जोपासायचे, पान आयुष्याचे बदलायचे. आयुष्य हे क्षणभंगुर, आयुष्य हे क्षणभंगुर, हसत खेळत जगावे, निस्वार्थ प्रेम करायचे, पान आयुष्याचे बदलायचे. हास्य नाही उमटले, हास्य नाही उमटले, दिवस गेला तो वाया. जगताना का मरायचे, पा पान आयुष्याचे बदलायचे. आयुष्याच्या.